लगतचे कोन, चौकोनाच्या लगतच्या बाजू, चौकोनाचे सम्मुख बाजू आणि आता पाहणार आहोत चौकोनाचे सम्मुख कोन. आता मी इथे चौकोन काढलेला आहे, चौकोन ए बी सी डी. चौकोन ए बी सी डी तील सम्मुख कोन. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की चौकोनाला किती कोन असतात?
चार.
चार. मग सम्मुख कोनाच्या जोड्या किती येतील?
चार.
आणि सम्मुख कोनाच्या आपण जसं पाहिलं होतं, सम्मुख कोनाच्या चार जोड्या कशा येतील? चारच्या दोन जोड्या येतील ना, समोरासमोरील जोड्या येतील, है का नाही? जसं आपण बाजू पाहिल्या होत्या, बाजू ए बी ला सम्मुख बाजू बाजू डी सी आणि बाजू बी सी ला सम्मुख बाजू बाजू ए डी. तर आता आपल्याला सम्मुख कोन पाहायचे याच्यामधले कोन. समजा हा कोन ए आणि कोन सी हे समोरासमोरचे आहेत, है ना, सम्मुख आहेत. म्हणजे आपण लिहिताना त्याचं नाव कसं लिहिणार? कोन डी ए बी व कोन डी सी बी. हे कोन काय आहेत? सम्मुख कोन आहेत. आणखी कोन ए बी सी व कोन ए डी सी हे काय झाले? एकमेकांचे सम्मुख कोन झाले. म्हणजे काय झालं? चौकोनाला किती सम्मुख कोन असतात? दोन. दोन सम्मुख कोनांच्या जोड्या असतात. जोड्या आहेत ना या? दोन दोन कोनांच्या जोड्या. समजलं तुम्हाला? आपण ज्याप्रमाणे सम्मुख बाजू केल्या होत्या त्याप्रमाणे सम्मुख कोन पण लिहिता येतील, है ना? समजलं का? Yes or no?
Yes, miss.
लिहून घ्या, हे समजून लिहा, वाचून लिहा.